महाराष्ट्र विधानसभा विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी दुष्काळग्रस्त बदनापूर तालुक्यातील म्हसला भातखेडा येथील डाळिंब आणि मोसंबी बागांची पाहणी केली आहे.
भयावहता या ठिकाणी आम्हाला दिसते. मी इथे डाळिंबाच्या शेतामध्ये उभा आहे. या लोकांनी शेततळ केलं, शेततळ्यात पाणी नाही. बंधारा बांधला, बंधाऱ्यात पाणी नाही. ड्रीप इरिगेशन केलं, तिकडे पाणी देऊ झाडाला शकत नाही. आता अशी परिस्थिती आली की ही बाग खरं तर संत्रा नागपूरसाठी, नागपूर पूर्व विदर्भात किंवा विदर्भामध्ये संत्रा जसा प्रसिद्ध आहे तसं डाळिंब आणि मोसंबी हे मराठवाड्यामध्ये प्रसिद्ध आहे. या सगळ्या बागांची ही अवस्था झाली. आता शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी नाही, जनावरांना चारा नाही, धरणात पाणी नाही, बंधाऱ्यात पाणी नाही, शेततळ्यात पाणी नाही, विहीर कोरड्या पडल्या. झाडं वाचवण्यासाठी शेतकरी जीवाचं रान केलंय, पण झाड सुद्धा वाचवू शकत नाही. माणसाप्रमाणे झाडावर प्रेम करतो शेतकरी, कारण त्याचं जगण्याचा हा मोठा आधार असतो. आता शेतकऱ्यांनी करायचं काय? कर्जाचा डोंगर वाढलाय, सातबारावरचं कर्ज वाढत चाललं आहे. अशा याच्यामध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांना आता या सगळ्या संकटातून सावरताना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. मी आता कुठल्या भाषेत सांगू, या सगळ्या दुष्काळावर मात करण्यासाठी जलयुक्त शिवार आणलं, ते काय झालं ते सगळ्यांना माहीत आहे. ह्या शेतकऱ्यांना आत्ता पूर्णतः कर्जमाफीशिवाय मला वाटतं की दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही. आणि ह्या इतके सगळे आता हे झाड सुकलेलं आहे. गेले एक या बागेमध्ये एक एक झाड वाचवण्यासाठी शेतकरी त्याला फार जपतो आणि हे 4-5 वर्षापूर्वीचं झाड आता सुकून गेलं आहे. हे झाड आता उपयोगाचं राहिलं नाही. आणि अशामध्ये या सर्व शेतकऱ्यांच्या पाठीमागे सरकार म्हणून खंबीरपणे उभं राहणं ही सरकारची, राज्यकर्त्यांची जबाबदारी आहे. ती जबाबदारी पार पाडण्यासाठी सगळ्या मंत्रिमंडळांनी मराठवाड्यामध्ये यावं, संभाजीनगर आपल्या संभाजीनगरमध्ये किंवा Jalna जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती पाहावी आणि सगळ्या योजना तुम्ही बंद करा, रोड बीड सगळे कामं बंद करा. पहिल्यांदा आता शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहा, शेतकऱ्याला कर्जमुक्त करा, नवीन पीक कर्ज द्या आणि ह्याची नुकसान भरपाई द्या. हे सगळी बाग, कारण यांना 10 वर्षापासून विमा काढून सुद्धा या शेतकऱ्याला विमा मिळाला नसल्याची खंतही या शेतकऱ्यांनी इथे मांडली. आता भविष्यात आम्ही कसं जगायचं हा प्रश्न त्यांच्या पुढे आहे. म्हणून सगळ्यामध्ये आता एकच आमचं शासनाला मागणी आहे की सगळे कामं सगळे असतील, काय योजना सुरू असतील त्याला ब्रेक लावा आणि मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या या संकटामध्ये धावून येऊन त्यांना त्वरित मदत करा. जे आम्ही सकाळी मानलं आहे की पूर्ण कर्जमुक्ती करा, त्यांना आता खरीपासाठी बियाणं उपलब्ध करून द्या, मोफत बियाणं उपलब्ध करून द्या.